आजरेकरांचा टोल हद्दपारीसाठी सर्वपक्षीय विशाल जनमोर्चा. टोलविरोधी आजरा बंदलाही मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. शांततामय कायदेशीर मोर्चाला टोल हद्दपारीच्या घोषणांनी विरोध. आजरा शहरातून जाणाऱ्या संकेश्वर बांदा महामार्गावर टोल वसुली करण्यासाठी आजरा मिनी MIDC नजीक उभारलेल्या टोल नाक्यावर आजरावासियांनी आज सर्वपक्षीय विशाल जनमोर्चा काढीत जबरदस्त प्रदर्शन केलं. त्यासाठी केलेल्या आजच्या आजरा बंद आंदोलनासही मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर या मार्गावर आजरेकर नागरिक, व्यावसायिक आणि वाहनधारकांना टोलमुक्ती मिळालीच पाहिजे अशा आशयाच्या घोषणांनी वातावरण टोलमुक्तीमय झालं. या पार्श्वभूमीवर टोलविरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखालील मोर्चात असंख्य सर्वपक्षीय आणि सामान्य जन मोठ्या संख्येनं सहभागी झाले. आज दुपारच्या सुमारास समितीने आवाहन केल्यानुसार येथील हॉटेल मिनव्हारवापासून विशाल मोर्चास प्रारंभ झाला. या टोलविरोधी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पुकारण्यात आलेल्या आजरा बंदला व्यापारी असोसिएशनकडून मोठा प्रतिसाद मिळाला. सहभागी झालेल्या सर्व नागरिकांनी टोलविरोधीसाठी परिधान केलेल्या टोप्या लक्षवेधी ठरत होत्या. टोलमुक्ती मिळालीच पाहिजे, टोल रद्द झालाच पाहिजे या आशयाच्या घोषणांनी अख्खं वातावरणच टोलमुक्तीमय झालं. टोलमुक्तीसाठी बनवण्यात आलेल्या प्लाझाजवळ मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. यावेळी कॉम्रेड संपत देसाई म्हणाले, राष्ट्रीय महामार्ग बनवण्यासाठी आजरेकर सर्वांनीच सहकार्य केलं, मात्र टोलचे बेकायदेशीर भूत आमच्या मानगुटीवर लादण्याचा विश्वासघाती प्रयत्न होतोय, म्हणून आम्हाला टोलमुक्ती हवीच आहे. हा मार्ग बांधा, वापरा, हस्तांतर करा तत्वावर झाली नाही. महामार्ग प्राधिकरणाने निधी गुंतवलाय, यातून फक्त रस्त्याचं रुंदीकरण आणि मजबूतीकरण झालंय. महामार्ग निकषही पाळले गेले नाहीत. अशा टोल वसुतीचा घाट का, हा मूळ प्रश्न आहे. महामार्गाच्या कामाचे पैसे राज्य शासनाने केंद्र शासनाला देऊन रस्ता टोलमुक्त करावा, यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत बैठक घेऊन धोरणात्मक निर्णय घेण्यात यावा. टोलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा हा कुटील डाव हाणून पाडायचा आहे. आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले, पर्यटकांसाठी टोल बसवण्याच्या या प्रयत्नात आजरा तालुकावासियांना भुर्दंड बसणार आहे. केवळ रुंदीकरण झालेला हा महामार्ग होऊ शकत नाही, म्हणूनच टोलला हद्दपार करण्यासाठी आंदोलन, राजकीय आणि कायदेशीर लढाईच्या बाबींचा अवलंब करावा लागेल. केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विरोधात न्यायालयात जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. टोल हटवल्याशिवाय आता कोणत्याही परिस्थितीत थांबायचं नाही. आम्ही सोबत आहोत, माजी आमदार KP Patil म्हणाले.
शक्तीपीठ महामार्ग आणि आजऱ्याचा टोललाही आमचा विरोध आहे, ते रद्दच झाले पाहिजेत. सरकारने आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर संघर्ष अटळ आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दूरध्वनीवरून आंदोलकांशी संपर्क साधत सांगितलं की आजरा महामार्ग टोल प्रश्न तालुक्यातील जनतेला कोणताही त्रास होणार नाही. या पार्श्वभूमीवर धोरणात्मक निर्णयाने सोडवू. या आंदोलनात आपण जनतेबरोबर असल्याचंही त्यांनी सांगितलं. जिल्हा बँक संचालक AY Patil यांनीही टोलमुक्तीच्या लढ्यात आपण ठामपणे असल्याचं स्पष्ट केलं. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मुकुंद देसाई, ॲडव्होकेट शैलेश देशपांडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उमेश आपटे, आजरा साखर कारखाना अध्यक्ष वसंतराव धुरे, प्रभाकर कोरवी, युवराज पोवार, तानाजी देसाई, उल्हास त्रिरत्ने आदींनी मनोगत व्यक्त केली. या आंदोलनाला आजरा तालुक्यातील व्यापारी असोसिएशन, वकील, डॉक्टर, सरपंच संघटना तसंच आजरा साखर कारखाना कामगार, तोडणी ओढणी वाहतूकदारांसह अनेकांनी पाठिंबा दिला. सुधीर देसाई, परशुराम बामणे, संभाजी पाटील, अंजनाताई रेडेकर, जयवंतराव शिंपी, विष्णुपंत केसरकर, उदयराज पवार, डॉक्टर अनिल देशपांडे, सुधीर कुंभार, बाळ केसरकर, संजय सावंत, नामदेवराव नार्वेकर, दशरथ अमृते, रचना होलम, MK Desai, Abhishek Shimpi, GM Patil, Rashid Pathan आदी उपस्थित होते. संजय पाटील यांनी आभार मानले.